आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते टॅरो रीडर्स सुशीलाताई कार्लीकर.
आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते सर्वांना. मी सुशीला कार्लीकर, ठाण्यावरून आहे. टॅरो बद्दल मला खूप आधी कुतूहल असायचं. मला भविष्याचे तसंही खूप कुतूहल आहेच, पण मॅडमनी जेव्हा टॅरोची बॅच घेतली, मी रेकी ग्रँडमास्टर पण आहे, मॅडमकडे झालेली आहे, आणि त्यावेळेला मला खूप वाटायचं की टॅरो कधी शिकू, पण मला तेव्हा वेळ नव्हता आणि माझ्या मनातलं ते कुतूहल मी आता ह्या बॅचमध्ये पूर्ण केलं. मॅडमची शिकवण्याची एवढी सुंदर पद्धत आहे, खरंच त्या हृदयातून शिकवतात सगळ्यांना आणि आपलं म्हणून शिकवतात. तर ती पद्धत मला खूप आवडली मॅडमची. आणि त्यांच्या शिकवण्यामुळे टॅरोमध्ये इतका कॉन्फिडन्स आला मला, आता इतका कॉन्फिडन्स आला की मी डोळे मिटून सुद्धा कोणालाही त्याचं उत्तर सांगू शकते. मॅडमनी प्रॅक्टिस सेशन पण एवढे दिले, भरपूर वेळ दिला. प्रॅक्टिसमध्ये आमचा ग्रुप पण खूप छान आहे, सर्वांनी एकमेकांना सहाय्य केलं आणि उत्तर सांगताना इतका कॉन्फिडन्स यायला लागला की समोरची व्यक्ती खुश होते. मी माझ्या कामवालीच्या मुलीचे कार्ड काढले तर ती मुलगी एवढी खुश झाली, म्हणे काकू तुम्हाला माझ्याबद्दल एवढं कसं काय माहिती? तर तिला पण शिकायचं आहे टॅरो पुढे, बीकॉम आहे ती मुलगी, तर तिला पण शिकायचं आहे टॅरो. ती म्हणते मला रेकी पण शिकवा, टॅरो पण शिकवा. मी म्हंटल तुला सगळं शिकवेल म्हटलं मी. आणि टॅरो ही विद्या इतरांपर्यंत पोहोचावी ही माझी खूप इच्छा आहे की मला जे आता माहिती झालं ती गुढविद्या मला इतरांना पण शिकवायची आहे, इतरांना पण त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. बऱ्याच लोकांना माहिती नाही की टॅरो काय आहे, फक्त भविष्य म्हणतात. पण आमच्या मॅडम म्हणतात, मंजुश्री मॅडम, तुम्ही दुसऱ्यांचं आयुष्य घडवता आणि हे खरंच महत्वाचं आहे. तुमच्या एका शब्दावर होय किंवा नाहीवर समोरच्यांचं आयुष्य अवलंबून असतं किंवा बदलतं. त्यासाठी मला खूप मॅडमचे खूप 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 धन्यवाद आणि आमच्या टॅरो ग्रुपचे पण खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.
किती लोकांचे कार्ड रिडिंग केले तुम्ही सुशीलाताई?
मी बऱ्याच लोकांचे केले, आपल्या ग्रुपमध्ये 10-12 लोकांचे केले. एक दिवसात मी 4 स्प्रेड काढले. त्या दिवशी मला खूप खूप कॉन्फिडन्स आला की मी पूर्ण उत्तरं देऊ शकते. आणि घरी पण मला बरेच लोक विचारतात की तुम्ही टॅरो वरून फोन यायला लागले की तर मी त्यांना आता आता मला करायचंच आहे ते प्रोफेशनली, त्याच्यामुळे मी त्यांना वेळ पण देईल.
नक्कीच. छान टॅरो रीडर्स व्हा. ज्यांना कोणाला टॅरो मास्टर व्हायचं आहे, त्यांनी टॅरो शिकवायचं आहे, त्यांनी टॅरो मास्टर सुद्धा व्हा. नक्कीच तुमच्यासाठी ती पण संधी उपलब्ध करून दिली जाणार, पण दिवाळीनंतर. ओके, ज्यांना मास्टर व्हायचं आहे की मॅम मला टॅरो रीडर्स घडवायचे आहेत, जसं सुशीला ताईंनी म्हटलं की मला अनेक लोकांना टॅरो रिडिंग शिकवायची आहे, तर नक्कीच तुम्हाला तिथपर्यंतही घेऊन जाऊया.
मला व्हायचंय.
Don't worry. फक्त अगोदर तुम्ही ऍज अ टॅरो रीडर म्हणून छान पहिले प्रॅक्टिस करा आणि मग आपण पुढचा प्रवास पण करूया. बिनधोक राहा. ओके, खूप शुभेच्छा सुशीलाताई तुमच्या या वाटचाली.
हो मॅडम, हे
थोडी रेंज कमी होते.
मॅडमचं नाव आम्ही खूप पुढे नेऊ. आमचा ग्रुप जो आहे ना टॅरो मध्ये, तुमचं नाव खूप पुढे नेऊ.
धन्यवाद.
खूप तुमची कीर्ती सगळीकडे आम्ही पसरवू की हे मंजुश्री मॅडमचे टॅरो रीडर्स आहेत असं.
<laughs> येस, नक्कीच. आणि आतापर्यंत तरी टॅरो रीडर्स घडलेले टॅरो रीडर्स स्वतः त्यांचं प्रोफेशनली त्यांनी सुरूच केलेलं आहे. जे टॅरो रीडर्स घडले आहेत, ज्यांनी प्रोफेशनली सुरू केले आहे, ते त्यांच्या जगामध्ये छान प्रगती करत आहेत आणि ते ऐकून मला मात्र खूप खूप छान वाटते. खूप आनंद होतो. खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. नक्कीच. सुशीलाताईच्या रीडिंग बद्दल कोणाला बोलायचं आहे? यांनी कसे कार्ड रीड केले असेल कोणाला बोलायचं तर नक्की पटकन बोला.
मॅडम, मी बोलू शकते.
बिलकुल.
हा, सुशीला काकू आणि मी एकाच 9 ग्रँड मास्टर मध्ये होतो, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स आणि त्यांचं नॉलेज मला आधीपासूनच माहिती होतं. फक्त ओळख नव्हती, पण शेगावला आपला जो कार्यक्रम झाला त्यामध्ये छान भेट पण झाली. पर्सनॅलिटीज त्यांची अशी आहे की एकदम ते कॉन्फिडेंटली बोलतात, त्यांना जे काही बोलायचं ते एकदम स्पष्ट वक्ते आहेत त्या, आणि हुशार तर आहेतच. आणि जसं त्या बोलल्या की एका दिवशी त्यांनी 4 कार्ड्स वाचले होते, एकदम छान वाचले होते, कॉन्फिडेंटली वाचले होते, आणि त्यांची उत्तर सांगण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत एकदम छान आहे, मस्तच आहे.
बहुत बढिया. कारण मी तेव्हा त्या दिवशी मी म्हटलं होतं मला तुम्ही कार्ड रिडिंग करून दाखवा, तेही प्रॉपर, त्याशिवाय सर्टिफिकेट कोणाला मिळणार नाही. पण मात्र सुशीलाताई काही अडचणीमुळे कुठेतरी आल्या अडचणीमध्ये, पण मात्र तुम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीवर मात करत खूप छान प्रकारे वैयक्तिक असतात, काही अडचणी असतात, पण खूप सुंदर घडलात तुम्ही, खूप छान रीडिंग करायला लागलात आणि मला पण खूप छान वाटते. नक्कीच प्रगती करा, खूप सुंदर. अनेकांच्या आयुष्यामध्ये मार्गदर्शक मार्गदीपक व्हा, बस मी एवढंच सांगत असते. टॅरो रीडर्स बद्दल काय बोलणार आहे की नाही? <laughs> आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you madam, thank you, thank you.
भावी आयुष्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आनंदी आनंद सर्वीकडे.
Thank you so much.